हे कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं मनोबल वाढवण्यासाठी अशा पद्धतीची आकडेवारी म्हणजे आपल्याला मनाला सुखवणारी वाटते.
पण वास्तव आहे ना, वास्तव आहे ना.
पण जेव्हा आता आगामी विधानसभेच्या काळात सुद्धा अशी थोड्या बहुत कमी फरकाने समजा काही जागा गेल्या किंवा ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी सध्या कॉन्फिडेंटली सांगतेय की आगामी काळामध्ये आमचं सरकार येणार आहे, भाजपला आणि महायुतीला जनता नाकारणार आहे, तर विधानसभेसाठी हे किती मोठं चॅलेंज वाटतात?
मी तुम्हाला पहिलं हे सांगेन की देशातल्या जनतेने मोदी सरकार पुन्हा सत्तेवर बसवले, त्यामुळे जनतेनं मोदी सरकारला कौल दिला आहे, त्यामुळे आम्ही हारलेलोच नाही. आम्ही जागा कमी झाल्या याचा अर्थ ठीक आहे ना, लोकशाही आहे, थोडंफार इकडे तिकडे होत राहणार, पण जनतेचा कौल आमच्याच बाजूने आहे ना. आम्ही जिंकलो आहे देशात, आम्ही सत्तेत आले. ठीक आहे, राज्य म्हणून आम्ही वेगळा विचार करतोय आत्ता, स्वाभाविक आहे. पण मी तेच सांगितलं की लोकसभेचे संदर्भ निवडणुकीचे वेगळे राहतात, विधानसभेचे वेगळे राहतील. आज आम्ही 200च्या पुढे आहोत, 200च्या पुढे आहोत.
हो,
असं काय चमत्कार घडणार आहे की आम्ही अगदी 100नी डायरेक्ट कमी होणार, असं होत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो. आणि मागच्या काही काळात महाराष्ट्र सरकारचं कामही बघा, आज आमचे तिन्ही नेते इतके प्रवास करतायत, इतके फिरतायत, इतक्या योजना आणल्या, सर्वसामान्य माणसाच्या जीवनात बदल करण्यापासून ते नवीन इतकी मोठी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं या राज्यामध्ये झाली. लाडकी बहीण योजना आहे, तुम्हाला सांगतो की महिलांना 50% STमध्ये सवलत मिळाली. शेतकऱ्यांच्या कृषी सन्मान निधीच्या योजनेत राज्य सरकारने तेवढाच वाटा त्याच्यामध्ये दिला. त्याच्यामध्ये मुलींना आमच्या उच्च शिक्षण आता मोफत आहे. किती ज्येष्ठ नागरिकांना ST प्रवास मोफत झाला. याच्यापासून समृद्धी महामार्ग, अटल सेतू, सी लिंक, आता हा रस्ता पुणे मुंबई रस्ता जर आपल्या तो एक्सप्रेसवे आता तो मिसिंग लिंकचं काम पूर्ण झालं, तर त्याच इतकी मोठी कामं राज्यात मला सांगा, कोस्टल रोड, ही विकासाची कामं किती मोठी झाली.
एक्सप्रेस होतो.
शेवटी लोक तेही पाहणार आहेत ना, विकासही पाहणार आहेत आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काय फरक झाला हेही बघणार आहेत. आणि म्हणून तो विषय वेगळा होता. आज राज्यामध्ये हे तिन्ही नेते खूप चांगलं काम करतात. आज आम्ही 200+ आहोत, काही फरक नाही पडत, 10-20 इकडं तिकडं. त्यामुळे मला विश्वास आहे की या तिघांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणूनच पुन्हा सरकार नक्की.
पण या सगळ्यामध्ये कुठेतरी एक